उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
एक धक्का और दो.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो. भारत माता.
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
इस्लामिक दहशतवादाचा
झालाच पाहिजे.
पहलगाम मधील शहीद झालेल्या हिंदूंचा बदला.
इस्लामिक दहशतवादाचा, इस्लामिक दहशतवादाचा.
मी म्हणेल, दूध मांगे खीर देंगे, खीर दो. दूध मांगे खीर दो, एक दूध मांगे खीर दो. 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये जे हिंदू पर्यटकांवर हरामखोर पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला, त्याचा निषेध आज सकल हिंदू समाजाच्या वतीने Dhule जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आलेला आहे. आमची सरकारकडे मागणी आहे, सरकार क्रियाशील आहे, सतर्क आहे, पण तरी देखील त्या कारवाईपेक्षा जास्त सूड हा सरकारने घेतला पाहिजे, अशी सकल हिंदू समाजाची आणि भारतवासियांची अपेक्षा आहे. एक रक्ताच्या थेंबासाठी 10 रक्ताचे पाट व्हायले पाहिजे आणि एक हिंदूच्या जीवाच्या बदल्यात 10 पाकिस्तानांचे मुर्दे पाडले पाहिजे, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. केंद्र सरकार सर्व भारतीयांचा आणि हिंदूंच्या इच्छेचा मान ठेवून इतकीच कठोर सुडाची कारवाई करेल आणि पाकिस्तानला पुन्हा एकदा असा धक्का देईल की पाकिस्तानने स्वतःचं अस्तित्व जे आटाच्या बोऱ्या गोळा करताना मीडियामध्ये पाकिस्तानी बेआबरूचे दिसत आहेत, याच्यापेक्षा घाण अवस्था केंद्र सरकारने पाकिस्तान्यांची आणि त्यांना समर्थन करणाऱ्यांची करावी. भारतात देखील जे राजकीय आणि अराजकीय या अतिरेक्यांचं आणि त्यांच्या विचारांचं लांगून चालन करतील, त्यांची पण सरकारने आणि जनतेने खैर करू नये, एवढीच फक्त सरकारकडे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.